सध्या मराठी चित्रपटांमध्ये विषयाबरोबरच चित्रपटाच्या नावांमध्ये देखील विविधता दिसून येते. माणूस एक माती हा असाच एक नाविन्यपूर्ण नाव असलेला सुरेश झाडे लिखित आणि दिग्दर्शित वेगळ्या धाटणीचा चित्रपट येत्या चोवीस मार्चला महारष्ट्रभर प्रदर्शित होतोय.
शिवम एंटरटेनमेंट इंडिया लिमिटेडच्या निर्मात्या शारदा विजयकुमार खरात, सहनिर्माते डॉक्टर विजयकुमार खरात, दिलीप निंबेकर आणि कार्यकारी निर्माते देवा पांडे हे कायमच आशयघन कलाकृतींना महत्त्व देतात. त्यामुळे माणूस एक माती सारख्या प्रलभ सामाजिक विषयाला त्यांनी उचलून धरलंय आणि लेखक दिग्दर्शक सुरेश झाडे यांनी हा विषय अतिशय कल्पकतेनं मांडलाय. चित्रपटाची कथा सुरेश झाडे यांची असून पटकथा आणि संवाद सुरेश झाडे आणि राजू सपकाळ या दोघांचे आहे. ऊर्जेचा स्रोत असलेल्या सिद्धार्थ जाधवचा बाप अभिनय आणि चित्रपटातील त्याचा बाप गणेश यादवचाही बाप अभिनय म्हणजे प्रेक्षकांना एक पर्वणीच असणार आहे. रुचिता जाधव, स्वप्नील राजशेखर, हर्षा गुप्ते, डॉक्टर विलास उजवणे, वरद चव्हाण, किशोर महाबोले, जगन्नाथ निवंगुने यांनी सुद्धा आपल्या भूमिका सुंदरपणे साकारल्या आहेत.
अ, माणूस एक माती चोवीस मार्चला release होतोय. माणसाच्या संवेदनशील मनाला साद घालणारी ही फिल्म आहे. यातला माझा रोल थोडासा वेगळा आहे घाट्यारपेक्षा किंवा माझ्या आधीच्या आलेल्या सगळ्या फिल्मपेक्षा किंवा माझ्या सिरियल्सपेक्षा. त्याच्यामध्ये मी शक्यतो निगेटिव्ह भूमिकेत जरा जास्त दिसतो. इथे माझी एक अत्यंत संवेदनशील एक वेगळी भूमिका आहे. हा माझं जे कॅरेक्टर आहे ते या सगळ्या सिनेमाचं सूत्रधार आहे तो आणि त्याच्या माध्यमातून कथा उलगडत जाते. एक छान सिनेमा सुरेशजीने मला दिला आहे. Thank you so much आणि ही फिल्म पहा नक्की.
चित्रपटातली गाणी प्रशांत हेडाऊ यांनी लिहिली आहेत. चित्रपटाला संगीत सुद्धा त्यांनीच दिलंय. ही श्रवणीय गाणी स्वप्नील बांदोडकर, नेहा राजपाल, आदर्श शिंदे, बेला शेंडे, शीना अरोरा, पी गणेश यांनी आपल्या सुरेल आवाजात गायली आहेत. आई या विषयावर बरंच लिहिलं बोललं जातं, ऐकलं जातं, परंतु बाबाचं न दिसणारं हळूवार मन अत्यंत सुंदरपणे उलगडत नेणारा माणूस एक माती हा उच्च निर्मिती मूल्य असलेला कौटुंबिक सामाजिक चित्रपट.
रिअली म्हणजे जेव्हा ही कथा लिहिली होती मी, मी तुम्हाला सांगितलं आहे की माझे पप्पा एक मिल मजदूर होते आणि त्यांनी माझ्यासाठी खूप काही केलं होतं. प्रत्येक मुलाला हे कळलं पाहिजे की आपला बाप आपल्यासाठी काय काय करतो आणि कसं कसं करतो. आईला काळजी असते जेवण बनवायची, की आता जेवण बनवेल तर माझी मुलं खातील. पण बापाला काळजी असते शिदा आणायची, तो शिदा आणेल तर आई जे जेवण बनवेल. मी हे दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. आणि हा चित्रपट बघून लोकांनी आपल्या बापाला खूप खूप प्रेम करावं किंवा त्यांचा मान सन्मान करावा, हेच माझा हाच माझा उद्देश होता या चित्रपटामागे.
आणि हा प्रत्येक बापाने आपल्या मुलाला दाखवला पाहिजे असा चित्रपट आहे. हा बिलकुल वल्गरनेस नाही आहे. आपण आई, बाबा, भाऊ, बहीण सर्व फॅमिली बसून बघू शकते असा तो चित्रपट आहे.
कुटुंब व्यवस्था, नातेसंबंध यांची महती सांगणारा हा चित्रपट म्हणजे कुटुंबाने एकत्र बसून बघण्यासारखा एक हृदयस्पर्शी अनुभव असेल. शिवाय या चित्रपटाचं नाव आपल्याला बरंच काही सांगत आहे. चोवीस मार्चला प्रदर्शित झाल्यावर चित्रपट सुद्धा आपल्याला बरंच काही सांगेल.
Manus ek mati हा चित्रपट एका शब्दात किंवा एका लाईनीत खरं सांगता येणार नाही, कारण it is full of emotions. हा एक इमोशनल चित्रपट आहे आणि अ, तुम्ही तुमच्या वडिलांना रिलेट करू शकता. आणि माझी भूमिका अशी आहे की अ, ती सिद्धार्थची बायको दाखवली आहे, अ, गणेश दादा आणि गणेश यादव आणि हर्षा गुप्ते यांची ती सून दाखवलेली आहे. तर बेसिकली ती ती खूप प्रेमळ आहे. ती अ, अ, नवऱ्यासोबत भांडते, रुसते. अ, आ- आम्ही आता एवढं लव्ह सॉन्ग केलं तर ती अ, खूप प्रेम करते स्वतः स्वतःच्या नवऱ्यावर. पण अ, एक असं असतं ना की अ, लग्न झाल्यावर अ, नाती बदलतात. तर असंच ते नातं आहे की लग्न झाल्यावर, लग्नाआधी खूप गोड गोड गोष्टी असतात, पण लग्न झाल्यानंतर आपल्याला अ, अ, माणूस बदलतो. तर अ, असं हे सगळं आहे. आणि ती थोडी स्वार्थी होते, पण ती का होते त्याच्या मागेही खूप मोठं कारण आहे. तर अ, अशी ही एक खूप चांगली गोड भूमिका आहे. आणि I am very sure की जेव्हा तुम्ही ही भूमिका बघाल, म्हणजे तुम्ही जेव्हा मला बघाल तेव्हा तुम्ही स्वतःच्या अ, स्वतःला रिलेट रिलेट करायलाच, पण तो तुमच्या घरातल्या सुन सुनेलाही रिलेट करू शकाल असं मला वाटतं. आणि ॲट the end माणूस एक माती टायटल यासाठी की आम्हाला सगळ्यांना फक्त एवढं सांगायचं की शेवटी सगळ्यांना मातीतच जायचं आहे. आपण मातीतूनच जन्म घेतला आणि शेवटी आपण अ, प- पैशांच्या मागे धावतो, आपण खूप गोष्टींच्या मागे, बॉयफ्रेंड गर्लफ्रेंडच्या मागे धावतो. तर अशा ॲट the end फक्त एवढंच आहे की आपण मातीतून आलो आहोत आणि मातीतच जायचं आहे. माणूस एक माती जर हा चित्रपट हिट जाईल तर याचं श्रेय फक्त आणि फक्त आणि फक्त अ, आमचे डिरेक्टर सुरेशजींना जाईल.
प्रतिनिधी गणेश चप्पलवार, जीवन न्यूज, पुणे मेट्रो, पुणे.